नमस्कार, जय शिवराय. सकल हिंदू समाज खडकी आयोजित छत्रपती संभाजी महाराज जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस शिवकालीन मर्दानी खेळ प्रात्यक्षिक. अ, आज आपला दिवस पाचवा आहे. तुम्ही बघू शकता पाऊस पडत होता आत्ता, पण पाऊसनी अ, उघडीप घेतलेली आहे आपल्या खेळासाठी. आणि बघू शकता आज तुम्ही. अ, आर्यन दाखव जरा सोळा पावलं करून. धन्यवाद. तर एवढं आज आता प्रत्येकाला जमत आहे सगळ्यांना लाठीकाठी. तर पावलं चेंज जे करायचे आहेत ते आता करतोय तो. आता अथर्व आपल्याला दाखवेल पावलं चेंज करून. धन्यवाद. हे अड्डा बॉईज हे आज आलेले आहेत, पाचव्या दिवशी आलेले आहेत. हे सगळे प्रॅक्टिस करतात. हे बघून हे साखर काय काय तुम्हाला येते. ए भाव, अरे ठीक आहे, इकडे या, तुम्हाला दाखवतो. काय फिरवा भाऊ.
भाऊ म्हणजे काय सर म्हण.
सर मी आहे.
सर मला म्हण.
फिरव नाही तर घरी जा.
जा.
अरे करू पण.
दे इथं काठी. झूम कर, झूम कर थोडं, झूम कर. झूम आउट नको करू, असं राहू दे, हेच राहू दे, हलू नको. रोनक अंगीर हा आमचा लेफ्टी प्लेअर आहे, उत्कृष्ट असा ढोल वादक. आणि हा आमचा चिनू काची, हा पण उत्कृष्ट ढोल वादक आहे. ठीक आहे, आजसाठी एवढंच, बाकीचं उद्या.
अरे माझा कंटेंट तर मागाशी होता ना पण.
ए रोनक, तू उलटा फिरवतोय, पहिलं सरळ फिरव मग उलट आहे. तू लेफ्टी त्यामुळे प्रॉब्लेम होता. हा फिरव. वन टू थ्री फोर. उलट घ्या ना, उलट घ्या ना, उलट
उलटा फिरताना खाल्लं ना रे.
उलट फिरव. हा बरोबर आहे शुभ्या, बरोबर आहे शुभ्या. हे बघ ते हे रोनक आहे ना लेफ्टी असल्यामुळे बघ त्याला बरोबर जमतंय उलट फिरवायला. हा खाल्ला फटका. इव. अरे इथं काय चाललंय इथं?
भूषण सर इथं अं, थोडा गेम.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव.
लाठी काठी खेळताना आपल्या हातात लाठी कोणी खेचली नाही पाहिजे, म्हणून हा खेळ खेळायचा. ए नीट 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 नीट. एक ताकद लावायची हा. शिवाजी महाराजांचे मावळे ना तुम्ही, ताकद लावायची. ए हळू, ए थांब, तीन म्हटलंय का?
मुलांना कणकर बनवायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे हे पण आपण खेळ घेतो.
एक दोन, ए थांब, तीन. वडा तुम्ही, ए लवकर ही साईडला वडा लवकर लवकर. बस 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 बस. ए थांबा थांबा. ए. आता ही टीम राऊंड मारणार लवकर. थांबा. ए नीट
भूषण सरांनी नवीन खेळ घेतले आज काहीतरी, आता दुसरा परत.
नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही, तू तुझा हात धरायचा. त्याच्या त्याच्या हातात हात धर. हा धरला.
मी तर राहणार बी नाही सोड.
ऐका ए सगळ्यांनी ऐका. हो का, हे जे आहे ना आपला किल्ला असतो का नाही किल्ला, त्याचा बुरुज कसा कडक असतो. ए बुरुज माहिती नाही का असतो किल्ल्याचा, तो कसा कडक असतो तसा हा तुमचा किल्ल्याचा बुरुज आहे सगळा, आणि हा तुमचा बुरुज आहे. काय तो बुरुज पडला नाही पाहिजे. काय छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की हर हर.
जय.
तुम्ही त्यांना ठोकर द्यायची काय, आणि तुम्ही त्यांना ठोकर द्यायची. जे जो बुरुज पाडणार तो हारला. काय एक थांबा थांबा थांबा, एक दोन तीन स्टार्ट. द्या धक्का जोरात लवकर. लांब या आणि परत धक्का द्या. लांब या, ए लांब या, लांब लांब या, लांब या आणि परत जोरात धक धडक द्या. धक्का दे तिकडे जोरात त्यांना. ए बस बस बस, थांबा थांबा. अगं हे अगं हे तुटलं, अगं हा बुरुज तुटला, हिचा हात तुटला, हा बुरुज तुटला, तुमचा बुरुज टिकला.
Two three four reverse one
ए तुमच्या गाडाचं नाव काय आहे?
Torna Tornagad three four left side reverse one two three four original place one two four one three चालू वन फोर रिव्हर्स.
ए तुमच्या गाटाचं नाव काय आहे? काय गाटाचं नाव?
Lal Mahal, Lal Mahal.
काय करताय तुम्ही आता?
हे जे सोळा पावले आहेत त्याची हे प्रॅक्टिस करतात. हे तोरणा गट, सॉरी तोरणा नाही, लाल महल आहे हा.
हे बघ, सरळ जा. हा एक ठेव, हा पाय ठेवला, आता हा पाय उचलून इकडे ठेव.
असे उपक्रम करत असताना आपल्याला नेहमीच आर्थिक सहकार्य असं लागत असतं. तर खडकीतले असे भरपूर इच्छुक आहेत, अनेक असे दानशूर आहेत जे आपल्याला सरळ हाताने मदत करत असतात प्रत्येक वेळेस झाले. तर आज इथं आपलेच एक आपल्याला मोलाचं सहकार्य लाभलं असं हे साई मिसळ हाऊस याचे हे संचालक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. आज त्यांना कसं वाटतंय की त्यांनी जे आपल्याला मदत केली त्यांच्याबद्दल धन्यवाद आपण त्यांना मानूयात. तर काय वाटतंय तुम्हाला आज तुम्ही हे जे काय बघताय तर काय वाटतंय तुम्हाला
एक एक नंबर, एक नंबर, एकदम मन प्रसन्न झालं, एकदम आनंद.
अजून?
पोरांना पोरं फिजिकली पण फिट होणार, यांनी मानसिक दृष्टीने पण फिट होणार. आणि ऍक्च्युली हे असं पाहिजे, म्हणजे आता पोरांना दिवसभर मोबाईल मोबाईल मोबाईलमध्ये राहण्यापेक्षा हे असं जर त्यांनी आपण जे उपक्रम केलेले आहे याच्यामुळं पोरं प्रशिक्षित पण होणार, सबळ पण होणार, आत्मबळ पण त्यांचं चांगलं राहणार, शारीरिक मानसिक सगळ्या गोष्टींनी चांगलं आहे.
तर तुमचं असंच आम्हाला सहकार्य लाभलं आणि यापुढे पण असं तुमचं सहकार्य लाभल.
शंभर टक्के राहणारच आहे.
धन्यवाद,
आपल्या आपल्या धर्मासाठी आणि पोरांसाठी आम्ही राहणारच आहे, शंभर टक्के.
धन्यवाद. तर तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे असंच आर्थिक सहकार्य लाभत असतं आपल्याला भरपूर लोकांचं. त्यापैकीच एक म्हणजे ज्ञानसागर क्लासेस, त्यांचं आपल्याला सुरुवातीपासूनच विशेष सहकार्य लाभलेलं आहे. तर त्याच्यात सं संचालिका आज आपल्याला इथं भेट द्यायला आलेले आहेत, तर ते त्यांचं मनोगत मांडतील की त्यांना काय वाटतं हे सर्व बघून.
नमस्कार, मी अ, स्वीकृती अभिषेक आहेर, डायरेक्टर ज्ञानसागर क्लासेस. सो मला ह्या गोष्टीची कल्पना होती दोन वर्षांपासून अ, साधारण हे जे प्रात्यक्षिक आहे ते इथे सकल हिंदू समाज खडकीच्या मार्फत अ, घेतलं जातं आणि हे खूप अ, अ, खूप चांगला उपक्रम आहे. सध्या जर तुम्ही वातावरण पाहिलं, गेल्या काही आठवड्याभरामध्ये तुम्हाला वैष्णवी हगवण्याची केस असेल किंवा मग आत्ता आजच बातमी आली की एका अ, एका मेडिकल चा स्टडी करणाऱ्या विद्यार्थिनीवरती सामूहिक बलात्कार करण्यात आला. सो यांच्यासारख्या जर केसेस तुम्ही पाहिल्या, या खूप केसेस सध्या ऐकायला येत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा मुलींना काही पर्टिक्युलर शिकवलं जातं, ज्याच्यामध्ये तुम्ही स्वतःचं संरक्षण कसं कराल, त्याच्यानंतर हा जो सराव इथे चाललेला आहे, युद्धकलेचा सराव जो चाललेला आहे, सो या सरावांमधून मुलींमध्ये एक प्रेरणा निर्माण होईल की आपण जे आहोत आपण स्वतःचं संरक्षण करू शकतो. ठीक आहे. आणि ही जी संकल्पना आहे ही संकल्पना खूपच चांगली आहे. आपल्याला शौर्यकलेचा वारसा काय आत्ता लाभलेला नाही आहे. जर महिलांचा विचार केला तर राणी लक्ष्मीबाई असतील, अहिल्याबाई होळकर असतील, यांच्यासारख्या अनेक महिला ज्या आहेत त्यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये असू देत किंवा महाराष्ट्रामध्ये मराठ्यांच्या बाजूनी लढलेल्या असतील, ताराबाई असतील की ज्याच्यामध्ये ज्यांनी औरंगजेबाच्या विरोधात जो मराठ्यांचा लढा आहे तो चालू ठेवला. सो अशा ज्या स्त्रिया आहेत, कर्तृत्ववान स्त्रिया आहेत, या स्त्रिया आपल्याकडे काही कमी नाही आहेत आणि यांचीच प्रेरणा घेऊन या मुलींना या शौर्यकलेचा वारसा शिकवला जातो आणि या युद्धकलेचं प्रशिक्षण दिलं जातं की याच्यामध्ये त्या स्वतः मनाने सुद्धा स्ट्रॉंग होतील, शरीराने सुद्धा स्ट्रॉंग होतील आणि पुढे समाजात वावरत असताना त्यांच्यामध्ये एक कॉन्फिडन्स निर्माण होईल, कॉन्फिडन्स तयार होईल की बाबा आपणही काही करू शकतो. सो ही संकल्पना खूपच चांगली आहे. आपल्या अभिषेक सरांनी सुद्धा एक आत्ता ह्याच्यामध्ये लेख लिहिला होता, पेपरमध्ये त्यांचा लेख आला की सुट्ट्यांमध्ये मुलांनी काय करावे. तर हा एक खूप चांगला उक उपक्रम आहे की सुट्ट्यांमध्ये मोबाईलमधून बाहेर पडून जेव्हा मुलं यांच्यासारख्या ग्राउंडमधल्या ॲक्टिव्हिटी करतात, युद्धकलेसारख्या प्रशिक्षण घेतात, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि मी सर्वांचं अभिनंदन करते आणि इथून पुढच्या प्रत्येक गोष्टींसाठी प्रत्येक असेच सराव तुम्ही चालू ठेवावेत याच्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद. तुम्हाला मी सांगतो की ह्या आमच्या ज्या वहिनी आहेत ते पहिल्या वर्षी इथं अ, शिकल्या होत्या. लाठीकाठी, अ, दांडपट्टा असो आणि तलवार असो, हे सर्व त्यांना चालवायला जमते. पण आता काही व्यावसायिक कारणामुळे त्यांना इथं वेळ द्यायला जमत नाही. पण त्यांना आपण एक अ, विनंती करू की इथं प्रात्यक्षिक करून दाखवा.
हो, नक्कीच.
धन्यवाद वहिनी, तुमचे सहकार्य असंच असू द्या आमच्यासाठी. धन्यवाद. आजचं प्रात्यक्षिक संपलेलं आहे, सराव संपलेला आहे. स्ट्रेचिंग घेतोय आपण आज.